नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार 6 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. Panchang तिथी, वार, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 6 जून 2024, दिन गुरुवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी. आज चंद्रोदय नाही, चंद्रास्त रात्री 7 वाजून 19 मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी अमावस्या संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत. नक्षत्र रोहिणी रात्री 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत. मृगशीर शिरा, त्यानंतर नक्षत्र. योग धुती रात्री 10 वाजून 9 मिनिटांपर्यंत, त्यानंतर शूल योग. करण चतुष्पाद संध्याकाळी सकाळी 6 वाजून 58 मिनिटांपर्यंत, त्यानंतर नागकरण संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत, त्यानंतर किस्तुंग करण. चंद्रराशी वृषभ, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 34 मिनिटांपासून ते 5 वाजून 17 मिनिटांपर्यंत हा शुभ समय. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह जो 12 वाजून 49 मिनिटांपासून ते 1 वाजून 4 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त 2 वाजून 50 मिनिटांपासून दुपारी ते 3 वाजून 43 मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 13 मिनिटांपासून तो 7 वाजून 35 मिनिटांपर्यंत. या काळात केरकचरा काढणे व तसेच जेवण वर्ज्य करावे. अमृतकाल संध्याकाळी 5 वाजून 12 मिनिटांपासून ते 6 वाजून 4 वाजून 40 मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपारी 2 वाजून 17 मिनिटांपासून ते 3 वाजून 56 मिनिटांपर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, अन्यथा अडथळे येतील. गुलिक काल 9 वाजून 19 मिनिटांपासून सकाळी ते 10 वाजून 58 मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजून 39 मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज Shani Jayanti आहे. शनिदेवाचा जन्मदिवस Shani Jayanti म्हणून साजरा केला जातो.
Shani Jayanti ला शनी अमावस्या असेही म्हणतात. भगवान शनी हे सूर्यदेवाचे पुत्र आहेत. शनिदेव आणि शनिवार ग्रहावर राज्य करतात. Shani Jayanti उत्तर भारतीय पौर्णिमंता दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्या तिथीला साजरी केली जाते. दक्षिण भारतीय अमावस्या दिनदर्शिकेनुसार Shani Jayanti वैशाख महिन्याच्या अमावस्येला येते. ही चंद्र महिन्याची वेगवेगळी नावे आहेत. तथापि दोन्ही प्रकारच्या कॅलेंडरमध्ये Shani Jayanti एकाच दिवशी येते. Shani Jayanti ही वटसावित्री व्रताच्या समांतर येते. बहुतेक उत्तर भारतीय राज्यांमध्ये वटसावित्री व्रत ज्येष्ठ अमावस्येला पाळले जाते. Shani Jayanti च्या दिवशी भक्त शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपवास करतात आणि शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचा आशीर्वाद घेतात. असे मानले जाते की भगवान शनी निष्पक्ष न्यायावर विश्वास ठेवतात आणि आपल्या भक्तांना नशीब आणि समृद्धी देतात. ज्या लोकांवर शनिदेवाची कृपा नसते त्यांना जीवनात कठोर परिश्रम करूनही कोणतेही फळ मिळत नाही आणि ते काहीही न मिळता वर्षानुवर्षे काम करत राहतात. Shani Jayanti चा दिवस शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी केले जाणारे हवन, होम आणि यज्ञ इत्यादींसाठी सर्वात महत्त्वाचे आहे. Shani Jayanti निमित्त केले जाणारे सर्वात महत्त्वाचे विधी म्हणजे शनी तेलाभिषेक आणि शनी शांती पूजा. कुंडलीत शनी दोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी शनी तेलाभिषेक आणि शनी शांती पूजा केली जाते. तसेच ज्यांना शनिदेवाचं मंदिर ज्यांच्या घराजवळ नसेल त्यांनी कृपया मारुतीच्या मंदिरात जाऊन ही मारुतीची आराधना केली तरी शनिदेवाला प्रसन्न करण्यासारखे आहे. तर तुम्ही ते अवश्य करावा. एवढं बोलून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आजचा दिवस शनिदेवाच्या कृपेने आपला चांगला जावो. धन्यवाद.